देशाच्या पूर्वेकडचं राज्य ओदिशा, लोकसभेच्या 42 जागा असलेलं पश्चिम बंगाल आणि जवळपास 30-31 जागा असलेला ईशान्य भारतही या लोकसभेत महत्वाचा ठरणार आहे. टाकूया एक नजर इथल्या परिस्थितीवर.
पूर्वोत्तर भारताचे ढोबळमानानं दोन भाग पडतात. ईशान्येकडची अष्टलक्ष्मी म्हणून ओळखली जाणारी छोटी राज्य आणि पश्चिम बंगाल. केंद्र सरकारनं गेल्या 10 वर्षात ईशान्य भारताकडे दिलेलं विशेष लक्ष, सीमावर्ती राज्यांचे प्रश्न, स्थानिक मुद्दे, हिंसाचार, बंगालमधलं टोकाचं राजकारण आणि ओडिशामध्ये असलेली मैत्रीपूर्ण लढत अशी विविध समीकरणं पूर्वोत्तर भारतात आपल्याला बघायला मिळतात. पश्चिम बंगालमध्ये लोकसभेच्या 42 जागा आहेत. त्यामुळे हे राज्य सत्ताधारी आणि विरोधक दोघांसाठीही महत्त्वाचं आहे. बंगालमध्ये सलग तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेल्या ममता दिदी लोकसभेतही भाजपाला कडवं आव्हान म्हणून उभ्या आहेत. बंगाली अस्मिता, हिंदू मुस्लिम अशा मुद्द्यांभोवती फिरणारं हिंसक राजकारण असलेल्या या राज्यात गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपानं 71 जागांपर्यंत मजल मारली. आता CAA कायदा लागू केल्यानं त्यात आणखी वाढ होते का ते पाहायचं. दुसरीकडे ममता दिदींनी इंडी आघाडीतल्या घटक पक्षांना इथे जागा देण्यास साफ नकार देत इंडी आघाडीतून काढता पाय घेतला. तसंही काँग्रेस आणि डावे आता बंगालमध्ये औषधापुरतेच उरले आहेत. खरी लढत भाजपा आणि तृणमूल काँग्रेसमध्येच असणार आहे. त्यापलीकडे ईशान्य भारतातलं सर्वात मोठं राज्य असलेल्या आसाममध्ये लोकसभेच्या 14 जागा आहेत. भाजपाचे फायरब्रँड नेते मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी कट्टर हिंदुत्वाचं आणि आक्रमक राजकारण करत आपली मजबूत पकड बसवली आहे. काँग्रेसपेक्षाही इथे तृणमूल काँग्रेसचं आव्हान भाजपासमोर असू शकेल. मणिपूरमध्ये झालेल्या हिंसाचाराचे पडसाद यंदा निवडणुकीवर पडण्याची शक्यता आहे. त्रिपुरा, नागालँड, मेघालय, सिक्कीम 5 राज्यात भाजपा, काँग्रेस आणि प्रादेशिक पक्षांमध्ये मुख्य तिरंगी लढत असणार आहे. त्यापैकी अरुणाचलमध्ये लोकसभेसोबतच विधानसभेच्याही निवडणुका होत आहेत. त्यात 2 खासदार आणि 10 आमदार बिनविरोध निवडून आणत भाजपानं विजयाचं खातंच उघडलं आहे. ओडिशामध्ये भाजपा आणि बिजू जनता दल यांच्यातली युती होता होता राहिली. त्यामुळे लोकसभेत भाजपाशी बिजू जनता दलाची मैत्रीपूर्ण लढत आणि विधानसभेत बिजू जनता दलाशी भाजपाची मैत्रीपूर्ण लढत असं विलक्षण राजकारण आपल्याला बघायला मिळतं. सुमारे 30-31 जागा असलेल्या ईशान्य भारताची साथ यंदा कोणाला मिळणार याची उत्सुकता आहे.